नमस्कार, उज्ज्वलाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भोगीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. डिसेंबर ते जानेवारीमध्ये जेवढ्या भाज्या अवेलेबल होतात त्यापासून भोगीची भाजी बनवतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेऊयात. त्यानंतर एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो परतून घेऊयात. कांद्याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे. कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला की त्यातच सात ते आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं टाकून घेऊयात. हे सर्व फक्त अर्धा मिनिटच परतून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. खूप जास्त वेळ नाही परतणार आहोत आपण. त्यानंतर प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये एक चमचा तीळ आणि थोडंसं किसलेलं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, ते परतून घेऊयात. एक अर्धा मिनिट परतून झालं की प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे सर्व थंड करून घेऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकायचं आहे. त्यानंतर सर्व प्रकारच्या भाज्या या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. भोगीच्या भाजीसाठी कोणकोणत्या भाज्या वापरल्या जातात त्याची नावं मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत. या सर्व भाज्या टाकून परतायचं आहे. त्यानंतर मी इथे दोन बोरं टाकलेली आहेत, ती सुद्धा या भाजीमध्ये वापरतात. या सर्व भाज्या मध्यम आचेवर एक मिनिटभर तरी परतून घ्यायच्या आहेत. भाज्या ह्या तेलामध्ये मस्त अशा फ्राय केल्यामुळे त्याची चव खूप छान लागते. त्यानंतर मंद आचेवर भाज्यांची फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. आपण जो मसाला परतून थंड करून घेतला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. भाजीला छान असा रंग येण्यासाठी दोन कश्मीरी मिर्च टाकले आहेत. हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता भाज्या या अर्धवट वाफवून झालेल्या आहेत, त्या आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर एका कढईमध्ये घरात जी तेलाची पळी असते त्याच पळीने दोन पळी इतकं तेल घातलं आहे. तेल मस्त असं कडकडीत तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान अशी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालूयात. मोहरी आणि जिरं छान फुललं की त्यातच एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घालायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
टोमॅटो हा तेलामध्ये छान असा विरघळला की आपण जे वाटण बनवलं होतं ते टाकून घेऊयात. साधारण एक मिनिट परतून झालं की मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अर्धा चमचापेक्षाही कमी इथे मी गरम मसाला टाकला आहे. एक चमचा लाल तिखट टाकूयात. त्यानंतर दोन टेबलस्पून इतका कांदा लसूण मसाला घेतला आहे, तो टाकून घेऊयात. चिमूटभर हळद घालूयात. फक्त अर्धा मिनिट परतून झालं की थोडंसं पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर एक मिनिटभर मंद आचेवर मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला खूप छान असा रंग आलेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर या स्टेजला आपण ज्या भाज्या परतून घेतल्या होत्या त्या घालून घेऊयात. तुम्ही या भाज्या न परतता सुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर एक मूठभर शेंगदाणे मी पाण्यामध्ये भिजत घातले होते, ते टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे हे साधारण एक तासभर तरी भिजवायचे आहेत. त्यानंतर इथे मी दोन ग्लास गरम पाणी केलं होतं, ते टाकून घेऊयात. गरम पाणी टाकून मिक्स करून झालं की गॅसची फ्लेम ही लो करायची आहे. त्यानंतर झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी भाजीला तर्री आलेली आहे. तर इथे मला भाजी शिजण्यासाठी दहा ते बारा मिनटं इतके लागलेले आहेत. त्यासोबतच जेवढं पाणी गरम केलं होतं त्यापैकी दीड ग्लास इतकं पाणी मी वापरलेलं आहे. शेवटी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि या स्टेपला गॅस फ्लेम ही बंद करूयात. तर तयार आहे इथे आपली मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाणारी भोगीची भाजी. तुम्ही ही भाजी तीळ लावून बनवलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.